वंदे मातरम या गीताला सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी एकशे पन्नास वर्ष पूर्ण होत असल्याबद्दल देशभक्ती आणि राष्ट्रीय भावना जागृत करणाऱ्या या गीताचे ऐतिहासिक महत्त्व अधोरेखित करण्यासाठी संपूर्ण राज्यामध्ये मोठ्या उत्साहात हा वर्धापन दिन साजरा होत असून राज्य शासनाच्या निर्देशानुसार सर्वत्र वंदे मातरम या गीताचा वर्धापन दिन साजरा होत आहे. याचाच एक भाग म्हणून आज दिनांक सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी शुक्रवारी सकाळी ठीक साडेदहा वाजता महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ एस टी डेपो नांदेड आगार इथं एस टीचे विभागीय वाहतूक अधीक्षक तथा प्रभारी आगार व्यवस्थापक मिलिंद कुमार सोनाळे यांच्या अध्यक्षतेखाली वंदे मातरम या गीताचे आगारातील सर्व कष्टकरी कामगार कर्मचारी अनिवार्यपणे उपस्थित राहून सामूहिकरित्या वंदे मातरम गीताचे गान केले. यावेळी या कार्यक्रमाचे प्रास्ताविक एस टी मेकॅनिक तथा महाराष्ट्र शासन पुरस्कार प्राप्त सामाजिक कार्यकर्ते गुणवंत यच मिसलवाड यांनी करून आपले विचार मांडले. ते आपल्या भाषणात म्हणाले की वंदे मातरम हे गीत बंकिमचंद्र चॅटर्जी यांनी इसवी सन अठराशे ब्याऐंशी मध्ये लिहिलं असून अठराशे शहाण्णव मध्ये कोलकाता इथं भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या अधिवेशनात प्रथमतः रवींद्रनाथ टागोर यांनी गायलं आहे असं प्रतिपादन केलंय. ते प्रमुख वक्ते म्हणून बोलताना आपल्या भाषणात पुढे म्हणाले की या जगाच्या पाठीवर भारत देशाच्या इतिहासाला खूप महत्त्व असून राष्ट्रगीत आणि वंदे मातरम या गीतामध्ये आपल्या संपूर्ण भारत देशाचा इतिहास अधोरेखित असून आपण सर्वांनीच या वंदे मातरम गीताच्या एकशे पन्नासाव्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं आदर्शयुक्तरित्या समाजाप्रती देशाप्रती कार्य करण्याची ही काळाची गरज आहे, असंही शेवटी ते आपल्या भाषणात म्हणाले. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून विभागीय वाहतूक अधीक्षक मिलिंद कुमार सोनाळे, चार्जमन योगेश्वर जगताप, एस टी मेकॅनिक तथा महाराष्ट्र शासन पुरस्कार प्राप्त सामाजिक कार्यकर्ते गुणवंत यच मिसलवाड, पाळी प्रमुख संजय खेडकर, वरिष्ठ लिपिक सुरेश फुलारी, श्वेता तेलेवार, वैशाली कोकणे, शिल्पा ढवळे, कृष्णा श्रीमती कदम, कृष्णा पवार, यांत्रिक मंगेश कांबळे, सरदार गुरमीत सिंग यांची प्रमुख उपस्थिती होती. याप्रसंगी रापम आगारातील कष्टकरी कामगार कर्मचारी व बंधू भगिनी अनिवार्यपणे बहुसंख्येनं उपस्थित होते.